नमस्कार. चौपट फुलणारा अगदी सोप्या पद्धतीने परफेक्ट प्रमाण वापरून पीठ तयार करण्यापासून पापड तयार होईपर्यंत हे नाचणीचे पापड कसे बनवायचे याची स्पेशल रेसिपी बघणार आहोत. ह्या नाचणीच्या पापडामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम, आयरन, खूप सारे पौष्टिक घटक असतात. लहान मुलांना हा पापड आवर्जून खायला द्यावा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे एक किलो नाचणी घेतली आहे. नाचणीमध्ये बारीक बारीक माती असते, त्यामुळे नाचणीमध्ये पाणी टाकायचं आहे. नाचणी आपल्याला दोन ते तीन पाण्याने चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायची. त्यावरचे फोत्र निघून जातात, माती ही पाण्यासकट बाहेर निघते. बघू शकता, दुसऱ्यांदा पाणी टाकल्यावरही नाचणीचा कलर बघू शकता किती काळा आहे. याला आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची. मी इथे तीन ते चार पाण्याने धुवून घेतली आहे. नाचणीमध्ये पाणी टाकायचं आहे भरपूर सारं पातेलं भरून. ही नाचणी आपल्याला रात्रभर भिजू घालायची आहे. पातेल्यावर झाकण ठेवायचं. आपण याला रात्रभर भिजू देऊया. दुसऱ्या दिवशी चेक करूया. नाचणी आपली छान अशी भिजली आहे. बघू शकता तिच्यावर भरपूर सारा असा फेस आला आहे. एका चाळणीमध्ये टाकून घ्यायची. वरतून असं पाणी टाकायचं, थोडीशी धुवून घ्यायची आहे नाचणी. चाळणीतली नाचणी पातेल्यामध्ये पुन्हा ओतून घ्यायची. थोडं पाणी टाकायचं. एका पाण्याने धुवून घ्यायची आहे. पाणी काढल्यानंतर अशी घोळून घोळून चाळणीमध्ये टाकूया. नाचणीमध्ये बारीक बारीक माती असली तर ती खाली राहते, त्यामध्ये अशी घोळून घोळून टाकायची. सर्व नाचणी मी चाळणीवर काढून घेतली. पाणी निथरू द्यायचं. कॉटनच्या कपड्यावर ही नाचणी टाकायची आणि अशी घट्ट बांधून ठेवायची. आपल्याला याला मोड आणायचे आहे. दहा ते बारा तास अशीच बांधून ठेवायची, अशी घट्ट बांधून ठेवायची आहे. ज्या ठिकाणी अशी गरम जागा असेल त्या ठिकाणी ठेवायची, म्हणजे हिला छान असे मोड येतात. मी ही चाळणीमध्ये ठेवणार आहे. झाकून ठेवायची आहे. दहा ते बारा तासानंतर चेक करूया. गाठण सोडून घ्यायची कॉटनच्या कपड्याची. नाचणीला असे बारीक बारीक मोड आलेले आहे. या नाचणीला जास्तही मोड नाही आणायचे, असे बारीक बारीकच आणायचे.
ती आपल्याला सुकून घ्यायची आहे. अशीच फॅनच्या हवेखाली दोन तास सुकून घ्यायची. पूर्ण कॉटनच्या कपड्यावर अशी पांगून देऊया. मी ही फॅनच्या हवेखाली सुकून घेणार आहे दोन तास. दोन तासानंतर बघू शकता नाचणी छान सुकली आहे. दाताखाली अशी चावून बघायची, थोडी ओलसर लागली पाहिजे. नाचणी आपण एका डब्यामध्ये भरून घेऊया आणि दळून आणूया गिरणीतून. नाचणी आपण गिरणीतून दळून आणली आहे. थोडीशी अशी बारीक दळून आणायची. चाळणीने मी ही नाचणीचं पीठ चाळून घेणार आहे. तुम्ही याऐवजी एक पातळ कपड्यामध्ये टाकून चाळून घेतलं तरी चालतं हे पीठ. मी ही सोजीच्या चाळणीने चाळत आहे. सर्व पीठ मी इथे चाळून घेतलं. ताटामधलं पीठ एका साईडला करून घ्यायचं. पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. मी एक मोठं पातेलं घेतलं, त्यामध्ये हे पीठ भरून घेतलं. एक पातेलं आणि थोडंसं पीठ उरलं आहे. त्याच पातेल्याने आपल्याला एक पातेलं पाणी टाकायचं आहे. अजून एक डब्बा पाणी टाकायचं. जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी टाकायचं. मी थोडंसं वरती पाणी टाकत आहे, वाटलंच तर काढून घेता येतं. झाकण ठेवायचं आहे, पाण्याला उकळी आणायची. साहित्य बघूया. चार चमचे पापड खार घेतला आहे, चवीपुरतं मीठ घेतलं, तीळ घेतली आहे, ओवा आणि जिरं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. ओवा एक चमचा घेतला, जिरं दोन चमचे. झाकण लावून याची बारीक पावडर तयार करायची जाडसर अशी. पाण्याला बऱ्यापैकी उकळी आली आहे. त्यामध्ये पापड खार आणि मीठ आणि बारीक केलेलं जिरा आणि ओवा टाकून घ्यायचा. तीळही टाकायची. एक चमचा तेल टाकायचं, मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि उकळी आणायची परत एकदा पाण्याला. आपण थोडंसं एक्स्ट्रा पाणी टाकलं होतं ते थोडं काढून घ्यायचं. आवश्यक असेल तर पाणी टाकूया. मी चाळणीमध्ये नाचणीचं पीठ एकसारखं टाकून घेणार आहे, म्हणजे त्यामध्ये गोळे होणार नाही. असं चाळून चाळून टाकायचं पीठ. सर्व पीठ मी इथे चाळून घेतलं. त्यावर झाकण ठेवायचे आणि एक उकळी आणायची एक पाच मिनटं. पिठावर छान उकळी आली आहे. पातीला घट्ट धरायचं आणि असं लाटण्याने हाटून घ्यायचं आहे पीठ आपल्याला.
फास्टमध्ये पीठ आपल्याला हटवून घ्यायचं एकसारखं, त्यामध्ये गोळे राहता कामा नये. राहिलेलं पाणीही त्यामध्ये आपण टाकून घ्यायचे, बाजूला काढलेलं होतं ते, आणि छान असं हटून घ्यायचं हे पीठ, मिक्स करायचं. पातेलं घट्ट पकडायचं, कॉटनच्या कपड्यांना पकडायचं म्हणजे चटका लागणार नाही. खालीवर करत पीठ आपल्याला छान असं खिशी घ्यायची या पिठाची. नाचणीच्या पिठाला अगदी योग्य पाणी लागलं आहे, योग्य पाणी टाकलं आपण. लाटण्याला लागलेलं पीठ थोडंसं हाताला थंड पाणी लावून काढून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं पातेल्यावर. एक दहा ते पंधरा मिनिट छान असं पीठ वाफून घ्यायचंय. अधूनमधून थोडंसं हलवून घ्यायचं. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. चमच्याने पीठ असं खालीवर करून घ्यायचं म्हणजे एकसारखं शिजतं ते पीठ. इथे मी छान असं मिक्स करून घेतलं आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे. मध्ये मी एकदा हलवून घेतलं होतं. त्यामध्ये कॉटनचा कपडा ओला करून पिठावर टाकला होता, म्हणजे चांगलं पीठ आपलं शिजलं जातं. पीठ आपलं आता मस्त वाफवलं गेलं आहे. चमचाभर पीठ काढून घ्यायचं आहे पापड करण्यासाठी एका ताटामध्ये. पुन्हा पीठ आपण ओला कपडा करून झाकून ठेवायचं आहे. जसं लागलं तसं पीठ घ्यायचं. ताटामध्ये काढलेलं पीठ आपण एका कवरमध्ये टाकून घेणार आहे, म्हणजे ते थंड होणार नाही, मळल्या पण जातं. खूप जास्त गरम असतं ते पीठ. कॅरीबॅगमध्ये टाकल्यावर छान असं मळून मळून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचं ते पीठ. पीठ आपलं छान असं मळून झालंय. एक गोळा घ्यायचा आहे, पापड तयार करूया. जसं लागलं तसं गोळा काढून पापड तयार करायचा. कॅरीबॅगमध्येच पीठ ठेवायचं म्हणजे ते गरम राहतं आणि पापड पटापट निघतात. मी एक इथे प्लास्टिकचा पेपर घेतला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. मी पुरी प्रेसने हा पापड तयार करणार आहे. कवर करून पुरी प्रेसने दाबून घ्यायचा पापड असा. मस्त असा पापड तयार झाला आहे, बघू शकता. थोडासा जाड असला की हाताने थोडा लांबून घ्यायचा. फटाफट हे पापड तयार होतात. असेच पापड मी पूर्ण तयार करून घेणार आहे.
वाळून घेणार आहे, बाहेर टाकणार आहे. दुसराही पापड असाच तयार करूया. मस्त असा पापड तयार झालाय, वाळू घालायचा. बारीक केलेलं पीठ आपण त्याचे डोसे करू शकतो, त्याची भाकरी केली तरी चालते. सर्व पापड मी असेच तयार करून घेतले आहे. बघू शकता मस्त पापड तयार झाले आहे. उन्हामध्ये मी हे कडक वाळून घेणार आहे. लगेचच हे पापड वाळले जातात. एक ते दोन दिवस पापड मी छान उन्हामध्ये वाळून घेतले आहे. मस्त असा कलर आला आहे पापडांना, छान असे तयार झाले. या पापडांना नाचणीचे पापड किंवा नागलीचे पापडही म्हणतात. तुम्हाला मी पापड तळून दाखवते. कढईमध्ये तेल छान गरम झालं आहे, पापड सोडूया. पापड बघू शकता मस्त चौपट फुलला आहे. हे पापड मुलांना खूप पौष्टिक आहे. पौष्टिक असे नाचणीचे पापड तयार झाले आहेत. अवश्य करून बघा अशा पद्धतीने. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. मी याआधी खूप साऱ्या रेसिपी शेअर केल्या आहे, चॅनलमध्ये जाऊन बघा. आवडल्यास कमेंट करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.